राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या पहिल्या टप्प्यातील 95,000 अर्जांची छाननी ठाणे महानगरपालिकेने शनिवार 3 ऑगस्ट ते सोमवार 5 ऑगस्ट या 3 दिवसामध्ये अहोरात्र काम करून विक्रमी वेळेमध्ये पूर्ण केली आहे. ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचे आवश्यक मनुष्यबळ तसेच संपूर्ण तांत्रिक व्यवस्था महापालिका मुख्यालयात सज्ज करण्यात आली होती. शनिवार ते सोमवार असे 3 दिवस दररोज 3 सत्रांमध्ये अखंडितपणे काम करून जमा झालेल्या सर्व अर्जांची विगतवार ऑनलाईन तपासणी करण्यात आली. त्यासाठी संगणक संचाचे अद्ययावत नेटवर्क तयार करण्यात आले होते. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, उपायुक्त अनघा कदम, समाज विकास अधिकारी दशरथ वाघमारे, कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप यांनी प्रत्येक सत्रात होणाऱ्या अर्ज पडताळणीचे नियोजन केले. त्यामध्ये सूत्रबद्धता आणून जलद गतीने काम मार्गी लावले. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंमलबजावणीसाठी ठाणे महानगरपालिकेने प्रभाग समितीनिहाय 137 मतदान केंद्र सुरू केली आहेत. वागळे इस्टेट प्रभाग समिती कार्यालयामध्ये त्यासाठी एक वॉर रूमही तयार करण्यात आला आहे. सर्व मदत केंद्रावरती आलेले अर्ज तसेच ऑनलाईन प्राप्त झालेले अर्ज यांची ऑनलाईन पद्धतीने पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे.